छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
भाऊ, दोन तारखेला शेतकऱ्यांसाठी मोर्चाचं आयोजन आपल्या पक्षाच्या वतीनं केलेलं आहे. जनतेला दोन शब्द काय सांगणार?
मागच्या चार महिन्यापूर्वी सत्तेत आलेल्या महायुती सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचे मतं तर मारून घेतले, परंतु दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं सांगितलं होतं. परंतु आता प्रत्येक आश्वासनापासून ते नटलेले आहेत, म्हणून त्या सरकारला एकदा जाग आणायची आणि शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या पिकाला तर कुठल्याही प्रकारचा भाव मिळाला नाही, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, परंतु संपूर्णपणे कर्जामध्ये बुडालेला शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे हे आश्वासन त्यांचंच होतं. म्हणून आम्ही त्यांना आठवण करून देण्यासाठी दोन मेला एक भव्य असा शेतकरी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार आहोत. आवाहन काय, सर्वच शेतकरी बांधवांनी या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं आपले सगळे कामधंदे बाजूला ठेवून हजर व्हावं, त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती या ठिकाणी आम्ही करतो.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याचा सातबारा कोरा शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी, पीक विम्याचे पैसे, ठिबक तुषार सिंचनाचे पैसे असे कसे देत नाही? आवाज कुणाचा? शिवसेनेचा.